कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरीतील मिऱ्यागाव एमआयडीसी वरून भाजपचे माजी आमदार बाळ माने आक्रमक. उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहित भूसंपादनाचा आदेश तात्काळ थांबवण्याची केली विनंती. महाराष्ट्रात वारंवार अत्याचाराच्या घटना, बलात्काऱ्यांना फाशी द्या. चिपळूणमध्ये साजिद सरगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांचा मोर्चा. खेड तालुक्यातील घरडा हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया विभाग सुरू. पहिल्याच दिवशी तीन यशस्वी शस्त्रक्रिया पडल्या पार. आणि संगमेश्वरच्या अंगवली लाखणवाडीची कन्या आश्लेषा रमेश गुडेकर हिची कौतुकास्पद कामगिरी. National power lifting championship Kolkata स्पर्धेत आश्लेषाने मिळवली पाच पदके. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरीतील मिरा एमआयडीसी औद्योगिक क्षेत्राची घोषणा रद्द होण्यासाठी थेट उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी पत्र लिहिलंय. या पत्रातून भूसंपादनाचा आदेश तात्काळ थांबवण्याची विनंती त्यांनी केली आहे. बाळ माने यांचा मंत्री उदय सामंत यांनी घोषित केलेल्या एमआयडीसी क्षेत्राला विरोध असून पुन्हा एकदा भाजपचे माजी आमदार बाळ माने आणि उदय सामंत यांच्यातील राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय.
नाही, असं आहे की मला काही दिवसापूर्वी कळलं, मी मिऱ्याचा रहिवासी आहे, भूमिपुत्र आहे. आमचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत हे सुद्धा मिऱ्याचे भूमिपुत्र आहेत. आमच्या गावातील कार्यकर्त्यांनी काही भूसंपादनाच्या नोटिसा एम आय डी सीवरून आल्यात अशी माहिती दिली आणि त्यामुळे नंतर मला असं कळलं की काहीतरी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाच्या मार्फत म्हणजे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंतांच्या माध्यमातून काहीतरी मिऱ्याचा फार मोठा विकास होणार आहे. परंतु मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय शिपयार्डची कंपनी आमची देशोधडीला गेली, त्याचं भंगार विकलं गेलं, चार हजार कामगार देशोधडीला गेले, तो क-, कारखाना उभा राहण्याकरता आपण प्रयत्न केले नाहीत. आणि आज जर काही बंदर विकास किंवा काय पर्यटन विकास करत असेल त्याच्याकरता आम्ही ग्रामस्थ समर्थ आहोत. जो कोण उद्योजक, जो इन्व्हेस्टर कोण येणार असेल त्याच्याशी आम्ही बसू, निगोशिएशन करू आणि जागा देऊ, आमचा विकास आम्ही करू. आणि आज एम आय डी सीनं जे काही भूसंपादन स्टरलाईटला केलंय, जयगडला त्या वाटदला केलंय, त्या त्या ठिकाणी उद्योग उभे केले पाहिजेत असं मला वाटतं. आणि जर बंदर विकासच त्यांना करायचा असेल मिऱ्याच्या दृष्टीनं तर मला असं वाटतं ते टेक्निकली फिजिबल नाही आहे, कारण दक्षिणचे वारे येतात आणि ज्या ठिकाणी दक्षिणचा वारा असतो त्या ठिकाणी ते बंदर बारमाही कधी होत नाही. आणि म्हणून भगवती बंदर ज्या ठिकाणी करायचं आपण त्यावेळेला म्हटलं एकोणीसशे सत्तर सालामध्ये, तेव्हा सुद्धा पंचवीसशे मीटरची ब्रेक वॉटर वॉल, त्यातली बाराशे मीटर झाली. आज त्या ठिकाणी नर्मदा सिमेंटची किंवा आता एल एन टीची क्लिंकर जेट्टी त्या ठिकाणी आहे. ते बंदर विकसित खरं होऊ शकतं, कारण मूळ नियोजनामध्ये मिरकरवाडा बंदर नव्हतं, मूळ नियोजन भगवती बंदरच होतं आणि नंतर मग त्याच्या शेजारी मिरकरवाडा बंदर आलं. पण हा जरी भाग सोडला, आपल्या रत्नागिरीचा विकास झाला पाहिजे, औद्योगिक झाला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मोदी सरकारचा अजेंडा आहे किंवा eknath shinde साहेबांचा अजेंडा आहे, देवेंद्रजीचा अजेंडा आहे, त्यामुळे आमचा काही विरोध नाही. पण ह्यातला हेतू उदय सामंत साहेबांचा काही चांगला आहे असं मला वाटत नाही, कारण त्या गावातला आम्ही आहे. दोन हजार एकोणीसला आम्ही मतदान त्यांना केलंय, त्यामुळं सहयोगी पक्ष, मित्र पक्ष, सरकार म्हणून एकत्र बसून हे सगळं करण्यापूर्वी चर्चा करणं मला वाटतं हे नीट योग्य ठरलं असं मला वाटतं. आणि त्यामुळं हे असे काही प्रयत्न त्यांनी करायचं मला वाटत नाही. आणि म्हणून देवेंद्रजींना, देवेंद्रजी आमचे नेते पत्र लिहिलंय की साहेब या संदर्भात आमची बैठक लावा, आम्हाला नेमकं काय आहे ते समजून सांगा, आणि विकास जर करायचा असेल त्याच्याकरता आम्ही प्रोएक्टिव्हली प्रयत्नच करतोय, अशा संदर्भातलं मी देवेंद्रजींना पत्र दिलेलं आहे.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बलात्कार आणि लहान मुलांच्या शोषण यांच्या घटना घडत आहेत. आपल्याकडील कायदा कडक करून असे पाप करणाऱ्यांना तात्काळ फाशी द्या अशी मागणी करत चिपळूणमध्ये महिलांनी कॅन्डल मार्च काढला. गोवळकोट, गोवळकोट रोड, पेटमाप आणि बाजारपेठेतील महिलांनी मोठ्या प्रमाणात या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग घेतला होता. We want जस्टिसचा नारा देत हा कॅन्डल मार्च पोलीस ठाण्यात धडकला. सततच्या येणाऱ्या बातम्यांमुळे सध्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून अशामध्ये महिलांची सुरक्षितता कोणाच्या जीवावर आहे असा सवाल या वेळेला महिलांनी प्रशासनाला केलाय. रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष साजिद सरगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया विभाग सुरू करण्यात आला असल्याची माहिती घरडा हॉस्पिटलच्या वतीने देण्यात आली आहे. बावीस ऑगस्ट पासून नेत्र तपासणी विभाग व मोतीबिंदू शस्त्रक्रिया विभाग सुरू करण्यात आला असून यामध्ये पहिल्याच दिवशी तीन यशस्वी शस्त्रक्रिया देखील पार पडल्या आहेत. अत्यंत कमी खर्चामध्ये गरजू व गरीब रुग्णांना याचा फायदा घेता येणार आहे. M B B S M S सर्जनद्वारे या हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया विभाग सुरू आहे, तरी याचा लाभ सर्व तालुक्यातील व परिसरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील अंगावली लाखणवाडी येथील रमेश श्रीपद गुडेकर यांची कन्या आश्लेषा गुडेकर हिने वेस्ट बंगाल येथे झालेल्या weightlifting national senior group स्पर्धेमध्ये एकूण पाच मेडल मिळवले आहेत. Senior national powerlifting championship Kolkata powerlifting असोसिएशनमध्ये चांगले यश संपादन केल्याने तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. आंगवली लाखणवाडी येथील चैतन्य युवा मंडळ आंगवली लाखणवाडी या मंडळाचे सदस्य रमेश गुडेकर यांच्या मुलीने चांगले यश संपादन केल्यामुळे तिचं कौतुक केलं जात असून भावी आयुष्यात तुकाराम मुंडेंसारख्या निर्भीड अधिकारी बनण्याचा तिचा मानस आहे, तो लवकरच पूर्ण होऊ दे असे मत मंडळाचे अध्यक्ष संदीप लाखण यांनी यावेळी व्यक्त केले. त्याचबरोबर माजी राज्यमंत्री रवींद्र माने, माजी आमदार सुभाष बने, माजी आमदार सदानंद चव्हाण, विद्यमान आमदार शेखर निकम, वाशिष्ठी मिल्क अँड मिल्कचे अध्यक्ष प्रशांत यादव, स्मिता लाड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने तसेच सर्व पत्रकार बंधू यांनी आश्लेषा हिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. आरसीएफ कंपनीच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यातील वायशेत व्यायामशाळेसाठी उपयोगी असं साहित्य देण्यात आलंय. या व्यायामशाळेचे उद्घाटन आरसीएफ एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर खाडीलकर व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलंय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी आरसीएफ व्यवस्थापनाचे याबद्दल आभार मानलेत. ग्रामीण भागातील युवकांना यामुळे शरीरयष्टी कमावून निरोगी आयुष्य जगण्यास मदत होईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी R C F H R general manager Vinayak Patil, public relation अधिकारी वझे, माजी युनियन सेक्रेटरी मनोहर म्हात्रे, ग्रामविकास मंडळ वायशेत अध्यक्ष व पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या पोलादपूर तालुक्यातील कालकाई माता क्रीडा व सामाजिक संस्था कोतवाल ही सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर अशी संस्था. या संस्थेच्या वतीने कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह पोलादपूर येथे कोतवाल गावचे सुपुत्र प्रवीण दरेकर व महाड मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना व प्रत्येक माध्यमिक शाळेतील वीस खेळाडूंना एक हजार एक मोफत स्पोर्ट्स गणवेश वाटप करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. त्यामुळे संस्थेच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होते.
जे समाजाच्या उपयोगी, शालेय विद्यार्थ्यांच्या उपयोगी.
शिक्षण आहे आणि शिक्षणावरती आमची मदार आहे आणि त्या अनुषंगाने मुलांना जर वळणच लावायचं असलं तर ते ह्या वयामध्येच वळण लागलं जातं आणि तेच वळण पुढे घेऊन मुलं जात असतात. आणि असो म्हणजे आजचं शिक्षण हे अत्यंत महागडं शिक्षण होत चाललेलं आहे, गोरगरिबांना अडचणी होत चाललेल्या आहेत आणि म्हणून आपल्या महायुतीने बरेचशा काही योजना आपल्या गोरगरीब कष्टकरी मुलांसाठी, गरीब शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या योजना आपण राबवतोय, त्याचा उपयोग होतोय.
जसा विद्यार्थ्यांचा कार्यक्रम म्हटला की हा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम असतो, कारण शेवटी उद्याचं आपल्या देशाचं भविष्य, समाजाचं भविष्य हे शेवटी आपला विद्यार्थी घडवत असतो. आणि जर योग्य वेळी विद्यार्थ्याला त्याच्या कलागुणांना, त्याच्या कर्तृत्वाला जर दिशा मिळाली नाही तर मगाशी जसं राजेश सकपाळ यांनी उदाहरण दिलं ते अत्यंत समर्पक आहे की वेळ गेल्यानंतर आपण जर आपण त्या ठिकाणी आपण बदलायचं ठरवलं किंवा आपण चांगलं काही करायचं ठरवलं तरी वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून तुमचं हे वय जे आहे, तुमचं जे हे बाल वय, याला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं वय आहे. आता या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय, आपल्याला वह्या दिल्या जाणार आहेत, आपल्याला गणवेश वाटप केलं जाणार आहे. याचा अर्थ तुमचा सगळा शिक्षणाचा विषय संपला असं होत नाही. तुम्हाला काही अर्धा डझन ज्या काही वह्या दिल्या असतील, एखादा गणवेश दिला असेल, त्यांनी काय तुमचा सगळं शिक्षणाचा विषय संपत नसतो. परंतु हा विषय केवळ तुम्हाला मदतीसाठी नाही, तर यामागे आयोजकांची भावना असते की या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शिकलं पाहिजे, चांगल्या प्रकारे आपल्या आई वडिलांचं नाव त्या ठिकाणी केलं पाहिजे, ज्या गावात आलो त्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या विभागाचा एक नावलौकिक करावा अशा प्रकारची अपेक्षा घेऊन हे कार्यकर्ते कार्यक्रम राबवतात आणि आमच्यासारखे या ठिकाणी आपल्याला येऊन मार्गदर्शन करत असतात. कारण शेवटी तुम्ही घडला नाही, तुम्हाला योग्य रीतीने जर दिशा मिळाली नाही, मार्गदर्शन मिळालं नाही तर त्या ठिकाणी हा विद्यार्थी आपल्या तरुणाईमध्ये त्या ठिकाणी भरकटू शकतो.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.